तिकीट कापण्यात आलं, त्याच्यानंतर मला जो सहारा दिला, या बाळासाहेबांनी मला सहारा दिला आणि मला उमेदवारी दिली कोण, आणि याचं सोनं करून दाखवेल मी नक्कीच. तुम्हाला मी वचन देतो, मी नक्कीच सोनं करून दाखवेल. इकडले आजी माजी त्यांचे घर संपत्ती वाढवले. माजी आमदारांनी पंचवीस कोटी घर इकडे बांधलं. आजचे आमदार कुठे दिसत नाही. आणि आता इंस्टाग्रामवर काय करत तर चूल फुकायले. आताचे दिवस कोणते? गॅसचे. आणि हे फुकायले चूल, म्हणजे आपल्याला गॅसातून चुलीचं नेण्याचं काम बोर्डीकर आणि भांबळे परिवार करतायत. मला पाडण्यासाठी सेलूमध्ये देशाचे नेते शरद पवार चंद्र शरद पवार साहेब आले, ज्यांनी प्रत्येकाच्या घरामध्ये भांडण लावले, प्रत्येकाचे कुटुंब उद्ध्वस्त केले, महाराष्ट्राचं वाटोळ केलं. या जिंतूरमध्ये कोण आले तर अमित शहा गृहमंत्री आले. पण यावेळेस जिंतूरच्या मायबापांनी आणि जनतेने ईश्वर पूजांनी ठरवलंय की यावेळेस गॅस सिलेंडरचा वंचितचाच उमेदवार निवडून येणार. आणि हे प्रेम आहे. आज हे दिसत आहे इकडे जो जनता आहे यांनी ठरवलंय की यावेळेस बदल होणार. सेलू आणि जिंतूरमध्ये प्रचंड लोकांमध्ये आक्रोश आहे आणि यावेळेस हा आक्रोश मतातून दिसून येणार आहे. ज्या प्रकारचं शरद पवार साहेब बारामतीला पंतप्रधानांना बोलवतात आणि तिकडे त्यांचं स्वागत करतात, म्हणजे हे एक नाही एक तलवारचे दोन भाग येते, या प्रकारचे हे राजकारण करतात. तिकडे सेलूमध्ये विनोद बोराडे हा अजितदादाच्या पक्षाचा कार्यकर्ता पदाधिकारी आहे आणि तिकडे काय करतात, हे पाठिंबा देतात विजय भांबळेला, म्हणजे तुम्हाला ती बीजेपी चालते. मुस्लिम समाजाचं दिशाभूल करण्याचं काम केलं, स्वतःला सेक्युलर बनणारे आणि स्वतःला सेक्युलर बनणारे काय करतात इकडे त्यांची, काल मी जवाहर कॉलनीमध्ये गेलतो, त्यांची प्लॉटिंग चालू आहे, तिकडे गेट बांधले होते, गेटला कुलूप कुलूप होता, पंधरा वीस फुटाचे गेट आहेत. तर तिकडे मला काही मुस्लिम भाई लोक भेटले, मला बोलले की आम्हाला इकडून या रस्त्यातून त्या रस्त्यात जाऊ देत नाही. मी बोललो का नाही जाऊ दे? ते बोलतात दुसऱ्या हिंदू समाजाच्या माणसं जमीन घेणार नाही, आमचं प्लॉट घेणार नाही, म्हणून गेट बंद करून ठेवलाय. आणि स्वतःला सेक्युलर म्हणतात. तुम्हाला सेक्युलर बनण्याचा काही अधिकार नाहीये. भांबळेंनी फक्त शहराचं वा-, जो विजयराव भांबळेंनी आणि बोर्डीकरांनी नगरपालिका ताब्यात दिली, फक्त त्यांचे घर भरले. आता बदल करण्याची वेळ आलेली आणि आता आपल्याला बदल करायचा आहे. सेलूमध्ये लोकांनी यावेळेस ठरवलंय आणि जिंतूरमध्ये तर प्रत्येक ऐंशी टक्के आपला विजय होईल. मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आमदार होणार आहे, मी फक्त तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून त्या विधानसभेत तुमचा प्रश्न मांडण्यासाठी जाईल, तुमच्या मतात काम करण्यासाठी जाईल. एक वेळेस शिंगा बदला, तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो, यावेळेस बदल झाला तर आपलं येणारं भविष्य सुधरेल. आणि ही सभा थोडा लवकर मी आटोपतो, मला खूप काही बोलायचंय, पण बाळासाहेबाला अनेक पुढे चार कार्यक्रम आहेत, तर वेळेचा अभाव घेऊन मी क्षमा मागतो, जास्त वेळ घेत नाही. फक्त येणाऱ्या वीस तारखेला माझ्या ओबीसी बांधव, माझी एस सी समाज, माझा एस टी समाज, माझा मुस्लिम समाज यांनी मला मतदान करा. आणि मी अजून एक डिक्लेअर करतो, जिंतूर सेलूमध्ये मी जिथपर्यंत राजकारणामध्ये मुस्लिमच नगराध्यक्ष राहणार, मुस्लिमच नगराध्यक्ष राहणार. आणि ह्यांनी घोषणा करून दाखवा, हे घोषणा करू शकत नाही. मी वचन करतो, मी मुस्लिम समाजाला पण नेहमी माझ्यासोबत घेऊन चालणार, एवढं नक्की वादा करतो मी. आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ची दोरी प्रस्थापितांनो फिरा माघारी, बाळासाहेबांची गर्जना स्वराज्याची घोषणा, आम्ही उभारू सत्तेची गुढी.
उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, माझ्याकडे फक्त पाच मिनिटं आहेत, आपण जरा शांततेने खाली बसून घ्या.
ओ कॅमेरामॅन,
सुरेशभाई नागरे यांच्या प्रचाराला मी आपल्या समोर या ठिकाणी उपस्थित आहे.
ए ले रे पुरा व्हिडिओ. हा ए ए ओ नाना,
विधानसभेच्या निवडणुका लागण्या अगोदर सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला. ओबीसीच्या दृष्टिकोनातून तो असणारा अत्यंत महत्वाचा आणि घातक आहे हे आपण असताना लक्षात घ्या.
ए
स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घ्यायला हरकत नाही म्हणून सुप्रीम कोर्टाने म्हटलं. स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घ्यायला हरकत नाही असं म्हटलं, पण त्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घेत असताना सत्तावीस टक्के ओबीसी करण्यात आले अशी असणारी परिस्थिती आहे. मित्रो, म्हणजे उद्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होतील, पण त्या निवडणुकीमध्ये ओबीसीला आरक्षण राहणार नाही. मग ते ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल किंवा इतर स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील.
ए बाजूला व्हा ना.
हा निर्णय
ए यार.
चुकीचा निर्णय आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय, परंतु कुठलाही राजकीय पक्ष या निर्णयाच्या विरोधात आवाज उठवायला तयार नाहीये. कुठलाही राजकीय पक्ष या निर्णयाच्या विरोधात आवाज उठवायला तयार नाहीये. जे काही झाला, वर्गीकरणाचा निर्णय आला आणि त्याच्याच बरोबर कुटुंब क्रिमी लेअर मध्ये येतं. विधानसभेची निवडणूक आहे, किंवा विधानसभेमध्ये सुरेशभाई नागरे यांना आपण असताना निवडून पाठवलं तर ठराव आपल्याला करता येतो.